जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात तंत्रज्ञानाची नवी पायरी, जिल्हाधिकारी भेटीसाठी QR code प्रणालीचा शुभारंभ. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात एक अनोखा आणि नागरिकहिताचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या सूचनेनुसार परिवेक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी शिवांश सिंह यांच्या हस्ते नवीन QR code प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले. यामुळे नागरिकांना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी ऑनलाईन वेळ निश्चित करता येणार आहे. काय आहे हा QR code उपक्रम? आता नागरिकांना जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन किंवा वारंवार चौकशी करण्याची गरज नाही. फक्त QR code scan करून जिल्हाधिकाऱ्यांची भेट निश्चित करता येईल. भेटीची आठवड्यातील बुधवार व शुक्रवार या दिवशी वेळ ठरवता येईल. QR code कसा वापराल? QR code scan करा, तारीख आणि वेळ निवडा, आपली संपूर्ण माहिती भरा आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आपल्याला ई मेलवर वेळ निश्चितीचा संदेश मिळेल. या उपक्रमाचे फायदे. नागरिकांना दिलेल्या वेळेआधी कार्यालयात येण्याची गरज नाही. वेळ निश्चित असल्याने वाट पाहण्याची आवश्यकता टळेल. जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थितीबाबतही नागरिकांना खात्री मिळेल. काही कारणास्तव जिल्हाधिकारी कार्यालयात नसल्यास ई मेलद्वारे वेळ रद्द झाल्याचा संदेश मिळेल. या QR code उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नानवदर, अंजली शर्मा, के के कनवरिया, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, परिवेक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी शिवांश सिंह, निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे, तसेच सर्व तहसीलदार व जिल्हाधिकारी कार्यालयातील इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी सांगितले की, हा उपक्रम नागरिकांची वेळ वाचवण्यासाठी, कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी आणि संवाद सुलभ करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशासन अधिक लोकाभिमुख करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.